आजऱ्यातील भारतनगरची परवड संपता संपेना…!सद्याची येथील स्थिती म्हणजे पाणी उशाला आणि कोरड घशाला. आधीच वीसेक वर्ष चिखलात राहणाऱ्या या वसाहतीला कुणी वालीच नाही. आता येथील नागरिकांना पिण्याच्या पाण्याचीही आहे भ्रांत. आजरा शहरातील भारतनगरमधील नागरिकांची परवड संपता संपेना अशीच झाली आहे. येथील नागरिकांचा पक्क्या रस्त्यासाठीचा संघर्ष मागील 2 महिने सुरूच आहे. चिखलाचे साम्राज्य झाल्यामुळे येथील लोकांना ये जा करणंही मुश्किलीचं झालंय. प्रसार माध्यम आणि अन्याय निवारण समितीच्या पाठपुराव्यानंतर येथील रस्त्यावर थोड्याफार प्रमाणात तात्पुरतं मुरूम टाकले गेले, पण आता या रहिवाशांवर पाण्याची आफत ओढवली आहे. मागील 3-4 दिवसांपासून भारतनगरमध्ये पाणी न सोडल्यामुळे या वसाहतीची अवस्था पाणी उशाला आणि कोरड घशाला अशीच झाली आहे. जणू या वसाहतीला कुणी वालीच उरला नसल्याचं चित्र ठळक झालंय. आजरा शहरात वीसेक वर्ष भारतनगरमध्ये नागरिक राहतात. नित्यनेमानं आधी ग्रामपंचायत आणि आता नगरपंचायतचे कर भरतात, पण इथं मूलभूत सुविधा देखील पोहोचलेल्या नाहीत. चिखलाच्या साम्राज्यात राहणाऱ्या येथील नागरिकांनी काही दिवसांपूर्वी आपल्या व्यथा मांडल्या. त्यांची पूर्तता होण्याआधीच आता मागील 4-5 दिवसापासून इथं पाणीच न आल्यामुळं महिलांना चिखलातून पाण्यासाठी पायपीट करावी लागतीये. या भागात विंधन विहीर, बोरवेल आदी तात्पुरती सोयही उपलब्ध नाही. त्यामुळे पाण्यासाठीचा शोध घेण्याची वेळ त्यांच्यावर आली आहे. याबाबत नगरपंचायतीच्या कर्मचाऱ्यांशी येथील नागरिक संपर्क करीत असेल तर उडवाउडवीची आणि उद्धट उत्तर मिळत आहेत. कधी कधी नगरपंचायत कर्मचारी फोन सुद्धा उचलत नाहीत अशी स्थिती आहे. पाईप फुटली आहे किंवा टाकीतील पाणी संपलंय अशीच कारणं पुढं करत असल्याचं नागरिक सांगतात. विशेष म्हणजे खोटं बोलून वेळ मारण्याचा प्रयत्न होतोय. या पार्श्वभूमीवर येथील रहिवासी अब्दुल माणगावकर यांनी स्वतः पाण्याच्या टाकीजवळ जाऊन पाहिलं असता पाण्याच्या टाकीतून पाणी ओसंडून रस्त्यावर वाहत असतं. एका प्रत्यक्षदर्शी गुराखी महिलेचं म्हणणं आहे की जवळजवळ 1.5 तास या टाकीतून पाण्याचा ओव्हरफ्लो होत असतो, त्यामुळे रस्त्यावर पाण्याचा अक्षरशः पाट वाहत असतो. पण 3-4 दिवस या लोकांना पाणी नाही, अशा स्थितीत करायचं तरी काय अशी विचारणा येथील नागरिक करतायत. आजरा नगरपंचायतीच्या कर्मचाऱ्यांवर कुणाचा अंकुश आहे की नाही, तेथील संबंधित अधिकारी किंवा सुपरवायझर या कर्मचाऱ्यांना सूचना देतात की नाही, पाण्याची उपलब्धता असतानाही जवळजवळ 2-2.5 वर्ष एक दिवस आड पाणी का सोडतायत असे अनेक प्रश्न नागरिकांसमोर उपस्थित होत आहेत. पण नगरपंचायत प्रशासन ढिम्म आहे. वारंवार प्रशासनाकडे तक्रार करून सुद्धा याकडे कोणीही लक्ष देत नसल्यानं याबाबत पुन्हा एकदा रस्त्यावर उतरावं लागणार असल्याच्या संतप्त भावना नागरिक व्यक्त करतायत.